नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार. तर या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या, जिलाच आपण दर्श अमावस्या किंवा सोमवती अमावस्या असे देखील म्हणत असतो. तर ही दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपण सोमवारीच पिठोरी अमावस्या ही साजरी करणार आहोत. तर आपण श्रावण सोमवार उपवास आपण धरत आहोत आणि या दिवशीच आलेला आहे पाचवा श्रावणी सोमवार. तर याच दिवशी श्रावणी सोमवार आणि अमावस्याही आलेली आहे, तरीही आपल्याला या दिवशीही उपवास श्रावणी सोमवारचा उपवास हा धरायचा आहे. तर पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पिठोरी अमावस्येला आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी चौसष्ट योगिनी याची पूजा करायची आहे आणि सेवाही करायची आहे. तर बघा, आपला श्रावणी सोमवारचा उपवासही या दिवशी आहे, त्यामुळे आपला चौसष्ट चौसष्ट योगिनीचाही उपवास होऊन जाईल, त्यामुळे आपल्याला डबल उपवास करायची गरज नाही. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करा, ही सेवा करा. तर चौसष्ट योगिनीचा आपल्याला फोटो आपल्या घरी घेऊन यायचा आहे आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी आणू नका, पण ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी अवश्य चौसष्ट योगिनीचा फोटो आपल्या घरी घेऊन यायचा आहे आणि या दिवशी आपल्याला या चौसष्ट योगिनीच्या फोटोची पूजा करायची आहे. तर आपल्या देवघरामध्येही तुम्ही हा फोटो ठेवू शकता किंवा ज्या ठिकाणी आपण नागनरसोबाचं चित्र लावलेलं आहे तर त्याच्या बाजूलाही तुम्ही हे पण चित्र लावा आणि त्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. यासोबतच आघाड्याच्या पानांची आणि दुर्वांची माळही आपल्याला घालायची आहे. त्यासोबतच एक कापसाचं वस्त्रही आपल्याला घालायचं आहे. तर बघा, चौसष्ट योगिनी म्हणजे काय, तर कला. तर आपल्या मुलांनी सर्व कना कलागुणायुक्त व्हावं त्यासाठी आपल्याला या दिवशी प्रत्येक आईने आपल्याला चौसष्ट योगिनीची पूजा करायची असते. तर चौ ज्या चौसष्ट कला आहे तर त्याही आपल्या मुलांमध्ये येण्यासाठी आपल्याला या दिवशी चौसष्ट योगिनी या फोटोची पूजा करायची असते. तर तुम्ही जरी आधी केलेलं नसेल तरीही तुम्ही या दिवशी करू शकता आणि प्रत्येक वर्षीही तुम्ही याची पूजा करू शकता. तर चौसष्ट योगिनीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थनाही करायची आहे आणि ज्या कला तुमच्यामध्ये आहे प्रार्थना करायची आहे की ज्या कला तुमच्यामध्ये आहे तर त्या कला माझ्या मुलामध्येही येऊ द्या, अशी आपल्याला अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. तर फक्त आपल्याला आघाड्याची किंवा दुर्वांची माळ अर्पण करायची आहे, कापसाची माळ अर्पण करायची आहे आणि यासोबतच दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर ही पूजा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही सोमवारी ही पूजा करू शकता. तर ही पूजा तुम्ही दरवर्षीही करावी. यासोबतच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही ही पूजा करू नका, तर घरातील कोणालाही करायला सांगू शकता आणि विटाळ आणि सुतक असेल तर तुम्ही पूजा करू नका.
त्यानंतर हा कागद आपल्याला मंगळवारी काढायचा आहे आणि तो विसर्जित करायचा आहे. त्यासोबतच जो नागनरसोबाचा कागद आहे तर तोही आपल्याला अमावस्येच्या आधी काढून टाकायचा आहे आणि तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे किंवा तोही विसर्जित करायचा आहे. तसेच मुलांचं औक्षणही आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर चौसष्ट योगिनीची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे आणि औक्षण करताना पूर्व पश्चिम या दिशेकडे आपलं तोंड आणि आपल्या मुलाचं तोंड करून आपल्याला अशा प्रकारे त्यांचं औक्षण करायचं आहे. तर अवश्य सोमवारी पिठोरी अमावस्याच्या दिवशी हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर आपल्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. खूप शुभ दिवस आलेला आहे हा आणि हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो आणि त्यामुळेच हा उपाय चुकवू नका. या दिवशी अवश्य वेळात वेळ काढून हा उपाय आपल्या मुलांसाठी करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.